आणि म्हणून हे दोन्ही प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि त्या उंच सखल असल्यामुळं त्याला प्रवाही सिंचनानं पाणी देण्याच्या कामामध्ये अडचणी येत असल्यामुळं याच्यामध्ये काही लिफ्ट इरिगेशन करून मार्ग काढता येईल का, या संदर्भामध्ये देखील आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि मला असं वाटतं की निश्चित प्रकारे माननीय अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंही या प्रश्नामधून मार्ग काढतील. ज्या ज्या वेळेला पाबळला पिण्याच्या पाण्याची अडचण आली त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने लगेच टँकर गेले 8-10 वर्ष आपण देतो, सरकारची आपण वाट पाहत नाही. आणि म्हणून हे दोन्ही प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि अरे बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, तुमचं जेवढं प्रेम माननीय पवार साहेबांच्यावर आहे तेच प्रेम माझं त्यांच्यावर पण आहे. मी 40 वर्ष त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. आता काही राजकीय प्रश्न असतात, त्याच्याबद्दल मला खुलासा करायचा नाही. राजकीय सभेत राजकीय बोलू, पण आता आपण पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि शेतीच्या पाण्याच्या संदर्भात त्याच्यामध्ये मार्ग कसा काढायचा ते पाहू. मी सर्व पाबळच्या नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.